ॐ गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणा ब्रह्मणस्पत आन शृण्वन्नोतिभिः सीदसादनम्.
पत्रिका जुळणं हा पण एक आपल्याकडे महत्वाचा भाग आहे. पुढे जी संतती होणार आहे ही संतती कशी असावी, कोणत्या गुणांनी युक्त असावी, ती कशी असू शकते याचा संकल्प आहे. मग यासाठी ती गुणमेलन पत्रिका छत्तीस गुण जुळतायत का, सव्वीस गुण जुळतायत का, अठरा गुण जुळतायत का, मग त्याच्यामध्ये अनेक छोट्या छोट्या गोष्टी आहेत. मग याच्यात गोत्र जुळतंय का, तुमचं प्रवर जुळतंय का, शाखा जुळते का, नाडी जुळते का, असे सगळे ते भाग बघायचे असतात. त्याच्यात कमीत कमी अठरा गुण जुळले पाहिजे. त्याला गुण दिलेले आहेत, पंचांगामध्ये सगळी माहिती आहे. आपण कधीतरी एका वर्षी हे आपण पंचांग कसं बघायचं याचाही अभ्यास करूया. माहिती पाहिजे आपल्याला, माहितीच नाही याची. आम्हाला तारानिर्णयामध्ये सुद्धा पुष्य नक्षत्र कुठे असते शोधायला कठीण असते. सूर्योदय सूर्यास्ताची वेळ माहिती नसते आणि आमचं मागचं पान आम्ही कधीच परतलेलं नसतं तारानिर्णयाचं.
विद्यार्थी हा गुरुच्या जवळ राहणारा असतो, म्हणून त्याला अंतेवासी हा शब्द नेहमी येतो संस्कृत वाङ्मयामध्ये. आणि मग पुढे काय होतं तर वेगवेगळ्या समाज गटामधून वेगवेगळ्या वर्णाची वेगवे वय वेगवेगळी असायचं कारण नाही, तिथं आल्यानंतर वय वेगळी होती, पण उपनयन कोणाचं केव्हा करायचं हे ठरलेलं आहे. आठव्या वर्षी कुणाचं, बाराव्या वर्षी कुणाचं. तसं उपनयन झाल्यानंतर पाच पन्नास मुलं जर एखाद्या गुरुकुलामध्ये आली तर ती एकत्र समवयस्क अशी झाली.
कारण काही गोष्टी मुलांना माहिती नसतात, त्यांच्या लक्षात येत नाही, ते सांगावे लागतात.
त्याच्यासाठी आपण मात्र वाचन, चर्चा, आता हे कसं चर्चासत्र आहे, असं कोणी डॉक्टर भेटले तर तुमचे भाऊच आहे, न नसता भावाशी बोलायचं. भावाशी नाही बोलणं जमत आहे ना, दुसरा एक डॉक्टर शोधायचा, त्याला पैसे द्यायचे, आपल्या मनातले सर्व प्रश्न त्याला विचारायचे. अर्ध्या तासाची अपॉइंटमेंट आहे, आपल्याला माहिती कळली पाहिजे, भावाकडनंच कळावी हा आग्रह मनात ठेवायचा नाही.
कधी कधी थर्ड पार्टीशी बोलणं
हा, सोपंच. कपडे कसे असले पाहिजेत, मुलांचे पण मुलींचे. आपल्याला ही मर्यादा ठेवायची नाही, त्यात आपल्या मुलाचं भलं ज्याच्यात आहे ना ती गोष्ट हे मी केलेलं आहे, हे मी करते. हो हो, त्याच्याबद्दल कधीतरी जास्त सांगतील, कारण त्यांच्या इथल्या पोल्ट्री फार्म मध्येच हार्ट अटॅक आलेल्या कोंबड्या त्यांनी मला दाखवलेल्या होत्या बसल्या जागी, आणि त्या कशा वाढवल्या जातात.
पोल्ट्री हा प्रकार जर तुम्ही पोल्ट्री फार्म मध्ये जाऊन बघितलात ना, तर आवाज होतो. पोल्ट्री फार्म मध्ये नॉर्मल कोंबड्या जेव्हा बाहेर फिरतात तेव्हा त्या आपल्याला हवं तेवढंच अन्न खातात, आणि जेव्हा पोल्ट्री फार्म मध्ये असतात तेव्हा त्यांना रिस्ट्रिक्टेड एरिया असतो. मोकळे जे प्राणी फिरतात त्यांना अन्न मिळवावं लागतं स्वतःच, आणि त्याच्यामुळे त्यांचं फिरणं भरपूर होतं अन्न मिळवण्यासाठी. पोल्ट्री फार्म मध्ये फिरणं कमी आणि जेवढं खा खायला घालतात तेवढं घालतात. त्यामुळे पाऊण महिन्याची कोंबडी बाहेर तीन महिन्याची कोंबडी असते तेवढ्या मजबूतची असते, हो का नाही? फुगवतात, त्याच्यामध्ये त्यांची वाढच झालेली नसते तरी त्यांना अंडी होतात.
इतकी सुंदर, इतकी शास्त्रीय बैठक असलेली आहे की आजही तुम्हाला ती माहीतच नाही की याच्यामागे एवढी मोठी बैठक आहे किंवा याच्यामागे एवढा मोठा विचार आहे. आपल्यापैकी कुणी संस्कृत ग्रंथ वाचतच नाही आणि अनेक ठिकाणी आपण डिक्लेअर करून टाकलं की Sanskrit is a dead language. म्हणजे आपल्याला थोडीशी लाज वाटायला पाहिजे की आपल्या मुळातली जी भाषा आहे संस्कृत, तिला आपण डेड लँग्वेज म्हणतो. बाहेरचे लोक येऊन, म्हणजे जर्मनीमध्ये संस्कृत युनिव्हर्सिटी आहे, ते लोक इथले ग्रंथ घेऊन जातात आणि अभ्यास करतात. आणि आपण आपल्या पूर्वजांनी, आपल्या ऋषीमुनींनी, आपल्या श्रेष्ठ ऋषीमुनींनी पूर्वजांनी ठेवलेला हा ज्ञानाचा खजिना आपण उघडून बघत नाही. आपल्याला माहीतच नाही की आपल्याकडे एवढा मोठा खजिना आहे.
हायपर ऍक्टिव्ह आहे आमचा मुलगा, काही समस्या आली? कारण त्याचा स्वभाव धर्मानुसार, सनातन धर्मानुसार घडू दिला नाही ना. त्याचा स्वभाव काय होता? माणसाच्या प्राथमिक गरजा अन्न, वस्त्र, निवारा नाही. त्याची प्राथमिक गरज मेंदूची असते. त्याला मेंदूला लागतं खाद्य. विचार ही त्याची पहिली काय असते, प्रेरणा असते. अगदी छोटस बाळ सुद्धा काय पाहत बसलं तर खात नाही, काही कुठे बघत असेल तर खात नाही, आणि बघत बघता बघता मग आपण गेलो तर त्याचं लक्ष नसतं ते खात. पण त्याची गरज कोणती आहे? त्याची गरज त्या ज्ञानग्रहणाची, मेंदूच्या चलनवलनाची.
किती सुंदर पाळणा गायला असेल हो. कल्पना करा ना, आईसाहेबांनी आपल्या बाळासाठी किती सुंदर पाळणा गायला असेल. जिजाऊ मातोश्री म्हणायच्या, श्रीरामाने रावण वधिला लढुनी, वानरा वीर जमवोनी, घे स्वतंत्रता कंसाच्या पासोनी, गोविंद गोप जमवोनी, तू तसा वीर होशील का माझ्या राजा, जमवुनी मावळे कडिका, तलवार करी धरशील का, रणी मधावया देश शत्रूचा मेळा, उठ रे उठ शिवराया. ही अंगाई असेल जिजाऊ मातोश्रींची, म्हणून राजे घडतात. मी बऱ्याचदा असं विधान करते, जिजाऊ आईसाहेब जर इतिहासाच्या कालपटावर आल्या नसत्या ना, तर या जगात शिवाजी राजांचं घडणं झालं नसतं, हे इतिहासाला मान्य करावं लागेल. ही एका आईची ताकद आहे.
मोक्ष, मुक्ती, मग त्याच्यासाठी काही आचरण आपल्याला करावे लागतात, काही तत्व पाळावे लागतात, है ना, काही नियम वगैरे पाळावे लागतात. आपण कसं वागायचं, कसं आचार विहार संसार सगळे कसं हे करायचं ते आपल्याला, मग ते शिकण्यासाठी योग हा आहे. मग आता सनातन धर्म आणि योग हे आपण वेगळं काढू शकत नाही. म्हणजे आता सनातन धर्मामध्ये आपण जसे प्राचीन संस्कार आहे, प्राचीन समई आहे भारतीय खास करून म्हणजे ह्याच्यात, तर ती सनातन धर्मापासून योग तुम्ही वेगळं काढता. जसे भरपूर म्हणजे VIGYAN म्हणा, कला म्हणा, आता हे तीर्थंकरांचे आपल्या धर्मात सांगितले आहे, तसं योग पण त्या धर्माचाच आहे. हे तर योगाचा एक गैरसमज काय होतो, बहुसंख्य लोक काय म्हणाले आसन प्राणायाम तेवढं झालं, शारीरिक व्यायाम केले, काही श्वासोच्छवासाचे प्रकार केले म्हणजे प्राणायाम झालं, मग त्या प्राणायामाच्या बसले की ध्यान झालं, असं नसतं.
धारणा धारणा म्हणजे आपण ध्यान करताना कुठल्या तरी एका गोष्टीकडे केंद्रित करतो, ते धारण करतो, त्याच्यावरती धारणा करतो, ध्यान लागतो आणि समाधी अवस्थेत माणूस आपोआप जातो. समाधी अवस्था तुम्हाला सांगता येत नाही. ध्यान लागतं बोलू शकतो, तुम्हाला ध्यान लागलं, समाधीमध्ये गेलो की परत आलो असं कोण सांगणार नाही. तर तसंच योगाचं पण जसं आपला हिंदू धर्मामध्ये सनातन धर्मात सांगितलेलं आहे तर शेवटी तुमचा मोक्ष आहे. चार अवस्था आहेत, तसंच या आठ आठ प्रकारमध्ये चार अवस्था सांगितलेल्या आहेत. धर्म म्हणजे यम नियम, कर्म म्हणजे आसन प्राणायाम, तुमचं काम म्हणजे प्रत्याहार धारणा आणि मोक्ष म्हणजे समाधी ध्यान, समाधी अवस्था. ठीक आहे.
एक, गुड. दोन, नाईस. तीन, चार, पाच, आरामात, सहा, सात.
हात फक्त त्यांच्या हातावर न्यायचे, बॅलन्स मागे झाला तो काही हरकत नाही. मागे ना, मागे जर का गेला तर कुठला तरी एक पाय बॅलन्स करा आणि सरळ तुम्ही खाली बसा, त्याच्या बरोबरच खाली येतो. अपोनंटला काही करता येत नाही, तो ऍक्च्युली इथे सोडून देतो, नाहीतर तो तसाच बसतो. मग मल्टिपल गोष्टी करू शकतो. त्यातलं एक बोट घ्या कुठलंही, जे हातात तुम्हाला येतं आणि ते मोडायचं, फिरवायचं पूर्ण आणि.
हेलिकॉप्टर खाली यायला खाली वजन पाहिजे, त्यामुळे खालनं दोनदा छोट्या घड्या घाला, खालनं दोनदा छोट्या घड्या घाला. आणि हेलिकॉप्टरचे हे दोन पंख आहेत की नाही, खालनं एक बाटली दुसऱ्यापेक्षा लवकर रिकामी होईल किंवा दुसरी बाटली पहिल्यापेक्षा लवकर रिकामी होईल. या तीनपैकी तुम्हाला काय वाटतं काय होईल? आपण आपण वोटिंग घेऊया, दोन्ही एकत्र रिकाम्या होतील असं कोणाकोणाला वाटतं? हात वर करा. छोटी स्ट्रॉवाली आधी रिकामी होईल असं कोणाला वाटतं? हात वर करा. आधीच्यांनी हात खाली करा, आता बाकीच्यांनी हात वर करा. कुठली जास्त लवकर होईल? का? फोर्स घेतोय. बर
पाणी फोर्सनी खाली खाली स्पीडनी जाते.
बर.
एकदम कुठलीही गोष्ट होत नाही लगेच, आज जेवढं सांगितलंय तेवढंच तेवढं उद्या काही होणार नाही, पण एक एक गोष्टीने सुरुवात करायची. तर घरामध्ये प्रथम आपण काय बदल करू शकतो, जे आम्ही सुरुवात केली ते मी सांगते तुम्हाला. सुरुवातीला गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे थोडीशी भारतीय पद्धत आपल्या जीवनामध्ये जी काही आणायला चालू केलं ते, तर पहिलं आम्ही जे आहे साबण आणि शॅम्पू, आम्ही शॅम्पू कमी केला, बंद नाही केला, पण साबण जो आहे तो आम्ही बंद केला, टूथपेस्ट बंद केली पूर्णपणे आणि मंजनचा वापर चालू केला. हे जे आहे हे याचं आहे. त्यानंतर शक्यतो जे आहे ते कॉटनचे कपडे वापरायचे. ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून सुरुवात करायच्या.
ऋतूनुसार आहार आणि कपडे बदलणे ही पण एक कला आहे. म्हणजे
उन्हाळा असेल तर सुती कपडे वापरतात आपल्याकडे. आधी प्राचीन काळापासून रेशमी वस्त्र सुद्धा वापरतात. हे नैसर्गिक धागे आहेत ह्याचा आणि असं म्हणजे जे आपली प्राचीन परंपरा आहे, जी संस्कृती आहे, ती कुठल्यापासून प्रत्येक गोष्टीमध्ये आपण वापरायला सुरुवात केली तर त्याचा चांगला परिणाम जाणवतो. म्हणजे
मला शिकवण्याची इच्छा नाही, आज आपण दुसरं काहीतरी करूया. कुणा कुणाला इथे अभ्यास करायला आवडत नाही?
मला अभ्यास करायला आवडत नाही.
वाटलेलंच तुमच्याकडून महाराज हीच अपेक्षा होती. तुमच्यासारख्या महाशयांना कुठे अभ्यास करायला आवडणार आहे?
आणि तुमच्यासारख्या शिक्षकांना कुठे शिकवायला आवडते?
शिक्षकांना नजर करतो? हा? हा? शिक्षा देतो थांब तुला. जाऊन कोंबडी बनचाल.
अहो सर, मी कोंबडी बनू शकतो, कोंबडा नाही.
अरे मग महाशया, मी काय वेगळं बोललो?
अरे सॉरी सॉरी, मी कोंबडा बनू शकतो, कोंबडी नाही.
मग जाऊन कोंबडा तरी बना. हा चला मुलांनो, तर आता आपण हे
आणि हे माझं तिसरं वर्ष आणि ह्या वर्षी मी कार्यकर्ता झालो आणि ते काम सगळ्यांसोबत करायला भेटले ह्याचा मला खूप आनंद आहे. आणि ह्या वर्षी पण खूप नवीन सत्र झाले, पण ह्यावेळेस संख्या कमी होती पण मज्जा खूप आली, हे पण झालं. आणि दुसरं म्हणजे नाटक नाही नाही म्हणता नैतिक ज्ञान मी शेवटी केलं, असं करायचं ठरवलं आणि शेवटी ताईंच्यामुळे आम्ही केलंच ते नाटक, नाहीतर करणार नव्हतो. आणि पुढच्या वेळेस पुढच्या वर्षी पण याचा प्रयत्न करेन. हे सांगून संपवतो. धन्यवाद.
विश्वास गुरुजींवर आहे. आणि गुरुजी म्हणजे हे Gurukul परिवार म्हणजे आता नवीन आर्यावर्त आर्यावर्त Gurukul न्यास हा आपला म्हणजे आमची पंढरी आणि गुरुजी आमचे.
नमस्कार, मी vaidyasuvinaydamle. Bharatiya Gurukul परिवारचं हे आमचं सातवं शिबिर आहे आणि हे सातवं शिबिर आपण धर्म या संकल्पनेखाली आपण साजरं करतो. मुलांचा पालकांशी असलेला संबंध, पालकांना घरामध्ये असलेलं एक वैचारिक स्वातंत्र्य किंवा त्यांना जे काही घडवायचं आहे घर, कुटुंब, देश, राष्ट्र, यासाठी त्या कुटुंबाचा कसा वापर करता येऊ शकेल, धर्माविषयीच्या संकल्पना घरात कशा रुजवता येतील, मी हिंदू आहे त्यासाठी माझं काहीतरी देणं लागतं या राष्ट्रासाठी, ही संकल्पना मुळात रुजवल्याशिवाय त्याचा अभिमान, राष्ट्राभिमान, देशाभिमान जागृत होण्यासाठी आजचं हे शिबिर आम्ही घेतलेलं होतं. अतिशय चांगला प्रतिसाद या सगळ्या पालकांकडनं आणि त्यांच्या पाल्यांकडनं, मुलांकडनं खूप चांगला मिळाला. मग शिवाजी महाराजांची कथा त्यांना आवडली आहे, भारत पाकिस्तान युद्धावरची चर्चा त्यांना आवडली आहे, कसं वागायचं, कसं बोलायचं, कसं जेवायचं, कसं स्वतःचा प्रतिकार करायचा, स्वसंरक्षण हा त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. एखाद्या मुलीवर समजा आक्रमण झालं तर ते स्वतःला कसं संरक्षित करायचं याचं आम्ही चार दिवसाचं ट्रेनिंग घेतलं आणि आज आमच्या सगळ्या भगिनी ज्या आहेत एकदम स्ट्रॉंग, मजबूत झालेल्या आहेत. ज्या पहिल्या दिवशी नुसत्या बसून होत्या, शेवटच्या दिवशी त्या आक्रमक रणरागिणी अशा रूपामध्ये आवेशात त्या तयार झालेल्या आहेत. आणि यांनी असं सांगितलेलं आहे की आम्ही हे पुढे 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 हा वारसा जो आहे हा आमच्या माहेरच्या माणसांमध्ये, सासरच्या माणसांमध्ये, शेजाऱ्यांमध्ये, शाळेमध्ये जिथे सांगता येईल तिथे सांगण्याचं वचन त्यांनी दिलंय. अग्निसाक्ष त्यांनी घेतलेली आहे. आणि या पद्धतीने आपण आपला हा जो विचार आहे, क्षात्र विचार आहे, हिंदू राष्ट्राचा विचार आहे, हा आपण सर्व सर्व दूर नेण्याचा प्रयत्न करतोय आणि आम्ही नक्की याच्यात यशस्वी होऊ. आमची टीम पूर्ण भारतीय गुरुकुल परिवाराची टीम, आमच्या कार्यकर्त्यांची जी फळी आहे, फळी देखील याच्यामध्ये अहोरात्र काम करते, स्वतःचं तन मन धन घालून काम करते. आणि ह्या आम्हाला महिलाश्रम कर्वे महर्षी कर्वे शाळेचा जो काही उपलब्ध झालेला आश्रम आहे, अत्यंत चांगला निवास. आमचं इथलं चौथं शिबिर आहे. आमचं पुढचं शिबिर कदाचित इथेच होईल, कारण एवढी चांगली व्यवस्था आम्हाला अन्य ठिकाणी मिळणार नाही. त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून या राष्ट्रासाठी खारीचा वाटा जे आम्हाला शक्य आहे तेवढा प्रयत्न करायला काहीच हरकत नाही. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.
जय.